नमस्कार मंडळी, मी Gatish patil. मित्रांनो, आज माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मी आलो आहे आणि समोर दिसतंय माझ्या चेहऱ्यावर हा घाम. तर थोडं कामच केलं आहे म्हणून थोडा चेहऱ्यावर घाम येईल, कारण शेतकरी आहे ना, थोडा घाम येणारच आहे. तर आजचा व्लॉग थोडा वेगळा होणार आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी होणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, हे माझ्या मागे दिसतंय हे काय आहे, हे दिसतंय का? हा कांदा आहे आणि कांद्यावर कांदाचं ही एक हुडी म्हणू शकतो आपण, एक मोठा कांद्याचा हा साठा आहे आणि तिथं हे टाकलेलं आहे, बघू शकता आपण, कांद्याची पात टाकलेली आहे. तर हे तुम्हाला दिसते मित्रांनो, हे पूर्ण कांद्याची पात इथं टाकली गेलेली आहे. तर हा बघा आतमध्ये हा कांदा आणि वरून ही पात आहे. तर मित्रांनो, असं तुम्ही जेव्हा खानदेशमध्ये सर्वात जास्त तुम्हाला हा प्रकार दिसेल, कांदा आहे, कांदाची काढणी केली तर त्याच्यावर अशी ही कांद्याची जी पात आहे, कांदा पात म्हणतो, म्हणजे तिचं कांद्याचं जे कवर असतं, कांदाचं जे काही गवत असतं ते टाकलं जातं. तर मित्रांनो, हे का टाकलं जातं तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती आहे का? ह्या कांद्याचं पूर्ण शेत आहे, तुम्हाला दिसत असेल, कांद्याचं पूर्ण शेत आहे आणि त्याच्यातून हा कांद्याचा पात त्याच्यामध्ये टाकली गेलेली असते. तर याचं कारण कोण सांगू शकाल का मला? कारण मी तुमचा थोडा वेळच घेणार आहे. इथून हे झालं का, हे बघा दुसरीकडं इथं पण हा कांदा काढला गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथं पण कांद्याची पात वरून टाकली गेलेली आहे. याच्यात पण कांदाची, हे तुम्हाला दिसत असेल, याच्यात पण कांदाची दाखवू, हा बघा कांदा, ठीक आहे, टाकला जातो. उन्हाळ्याच्या दिवसात सर्वात जास्त टाकला जातो, पावसाळ्यात असं सहसा कोण टाकत नाही. तर याचं कारण असं आहे, मित्रांनो की कांदा जेव्हा तुम्ही ना हे शेत आहे, शेतात जेव्हा कांदा काढला आणि जेव्हा तुम्ही तो जमा करतात, त्या कांद्याचं वरचं जे कवर तुम्हाला दिसतं ते कवर निघून गेलेलं असतं. हे कवर म्हणतो आपण, हे कवर तुम्हाला दिसत असेल, हे कवर तेव्हा निघून गेलेलं असतं. आणि जेव्हा कांद्याचं कवर निघतं ना, तेव्हा मित्रांनो कांद्याला मनात असा भाव भेटत नाही. कारण जर कांद्याचं कवर निघालं ना, तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. हे बघा हा कांदा, हे जेव्हा एक कवर निघालं ना, याला मार्केटला तुम्हाला तेवढा भाव भेटणार नाही जेवढा तुम्हाला पाहिजे. कारण पर क्विंटलच्या मागायला 200-300 रुपये कमी होतात आणि ते 200 क्विंटल 100 क्विंटल लोकांचा असतो आणि त्यात जर क्विंटलच्या मागे जर 300 कमी झाले तर पैसा भरपूर प्रमाणात डिफरन्स पडतो. तर मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की जेव्हा हे झाकलं जातं त्याच्याने कांद्याला लाली येते. लाली म्हणजे ना, हे वरचं जे कवर आहे ना ते ॲटोमॅटिक येते, 2-3 दिवसात थोडा कांदा वाळतो आणि त्याला लालपणा येतो. तर मित्रांनो, तुम्हाला कधी पण सांगतो, लासलगाव वगैरे जे काही मार्केट आहे ते कांद्याची भाव कसा तय होतो माहिती आहे का? एक कांद्याचा गोल आकार, कांदा परिपक्व आहे का, आणि कांदा जर परिपक्व असेल तर त्याला लाली आलेली असते, लाल कांदा असतो. आणि त्या लाल कांदा आशियामध्ये एवढा फेमस आहे की त्याला जबरदस्त भाव असतो. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे, हे जे कांदाचे काही आपण म्हणू शकतो हुडी म्हणतात किंवा कांद्याचा जो काही मोठा साठा असतो त्याच्यावर शेतकरी उन्हात त्याच्यावर कांदा पात टाकून देतो. तर हे तुम्हाला दिसत असेल, जेव्हा कांदा पात जेव्हा टाकला जातो ना, जेव्हा कांदा पात जेव्हा टाकला जातो ना तेव्हा कांद्याला 2-3 दिवसात लालपणा येतो आणि कांदा सेफ राहतं. दुसरी गोष्ट, कांद्याला ऊन लागत नाही. सर्वात महत्त्वाचा विषय हे, कांद्याला ऊन लागत नाही. जेव्हा हे झाकलं तेव्हा कांद्याला ऊन लागत नाही. मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे, तेव्हा कांद्याला ऊन लागत नाही, ऊन लागत नाही. आणि कांद्याला जेव्हा ऊन लागत नाही तेव्हा कांद्याचा आकार हा, कांद्याचा जो कलर असतो हा लाल असतो आणि त्यापासून शेतकऱ्यांचा तो फायदा होतो. तर उन्हाळ्यात म्हणतात, पावसाळ्यात तर तसं वातावरण गार असतं म्हणून त्या काही गरज पडत नाही. पावसात कांदा ठेवायचा लायकीचा नसतो, तो लगेच काढावा लागतो. पण उन्हाळ्यात असं असतं की जो कांदा आहे त्याला झाकला गेला पाहिजे, नाहीतर त्याला ऊन एवढं तीव्र आहे, जवळ आता 40 एप्रिल आणि मेच्या महिन्यात 40च्या आसपास टेम्परेचर असतं आणि ते 40च्या आसपास जेव्हा टेम्परेचर असतं ना तेव्हा कांद्याला हीट त्याचा परिणाम होतो, कांद्याचा कलर बदलतो आणि जास्त ऊन लागलं पण तर असं म्हणतात कांदा सडतो. मी स्वतः शेतकरी आहे, मी या गोष्टी पाहिलेल्या आहेत. जास्त उन्हात कांदा राहिला काही दिवसात तो सडतो, म्हणजे त्याच्यावर थोडंसं त्याचा इफेक्ट होत असतो उन्हाचा. तर कांद्याचा नियम आहे, त्याला खूप गारपणा पण चालत नाही आणि खूप ऊन पण त्याला चालत नाही, त्याला थोडंसं मिडियमच वातावरण लागतं. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांची जी तुम्हाला दिसत आहे पूर्वीपासून ही एक म्हणू शकतो एक टेक्नॉलॉजी आहे की ते कांद्याचं जे काही हे असतं, कांद्याची जे काही पात असते किंवा कांदा पात असतो वरून झाकून देतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांविषयी असा थोडा छोटा मोठा माझा एक लॉग येत असेल, छोटा मोठा असा लॉग येत असेल शेतकऱ्यांबाबत. कधी कधी माझा एखाद्याला म्हणजे न्याय मिळत नाही, त्या गोष्टीसाठी मी धडपड करत असतो. तर माझं धाडस एक आव्हान नाही, सॉरी, धाडस पहिले एक आव्हान एक नाव होतं माझं, धाडस एक धडपड, जी आपली स्वतःची धडपड आहे. हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. हा तुमचा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ, कारण हे फार पूर्वीपासून तुम्ही करत आलेले आहेत, फार पूर्वीपासून तुम्ही या गोष्टी करत आलेल्या आहेत, पण त्याच्याबद्दल थोडंफार सायन्स कोणाला माहीत नाही की लोकं करतात का. मी तर एवढंच ऐकलं की कांद्याला त्याचा बाधा होऊ नये, फक्त ते झाकलं जातं, पण त्याचं कारण अजून 2-3 आहेत. मित्रांनो, फार पूर्वीपासून आपला शेतकरी बांधव हीच गंमत करत आलेला आहे. ते कांदा पातच तो सध्या टाकतो, फक्त उन्हात करतो, हे पावसात आपण करत नाही, कारण पावसाळ्यात ना थोडं वातावरण गार असतं आणि ते केल्यावर कांदा सडतो. पावसात ही टेक्नॉलॉजी वापरू नका, फक्त उन्हात वापरा. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा हा लॉग आहे, त्या जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपलं चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.